नमस्कार मंडळी, कशा आहात सगळे? चला आज करूया आपण कणसापासून भजी. होय होय, कणसापासून भजी करणार आहे. त्याआधी चांगली कवळी कवळी कणसं घ्या, लय जून घेऊ नका. चांगली सोलून घ्यायची आहेत आपल्याला इथं कणसं. मक्याचं दाणं काढायचं आहे, उकडायचं आहे. दहा ते पंधरा मिनटं उकडत ठेवा ते दाणं मक्याचं. शिजलं की चेक करा आणि गार झाल्यावर मिक्सरच्या भांड्यातून बारीक करून घ्या किंवा तुम्ही खलबत्त्यात सुद्धा करू शकता. बघा इथं मी केलं आहे, खलबत्त्यात नाही, मिक्सरच्या भांड्यातून केलेलं आहे. दोन मुठी डाळीचं पीठ घाला, आपलं झुणका करतोय ते, भजी करतोय ते पीठ घाला बघा. आणि तांदळाचं पीठ दोन मुठी घ्या. मी इथं सोडा वापरणार नाही, तरी सुद्धा खुसखुशीत आणि मस्त झाले. बारीक चिरलेला कांदा घ्या, मध्यम बारीक घ्या, लय पण बारीक चिरू नका. तिखट घाला कसं आवडीनुसार हवं असेल तेवढं. मीठ घाला चवीनुसार, हळद घाला कलरसाठी. मक्याचं खाणार ना मग पोट बुगडू नये म्हणून ओवा घाला चमच्याभर आणि चांगलं मिक्स करून घ्या. जर पाण्याची गरज असेल तरच पाणी घाला, कारण की मक्याचं ओलं ओलं असतंय, त्यामुळे पाणी जरा थोडंच घाला. हातात केवढं पाहिजे तेवढं घ्या आणि चांगलं मिक्स करा. असं कोरडं कोरडंच घ्या मिक्स करून आणि चांगलं तळून काढा. बघा मी असं कोरडं कोरडंच कसं पीठ हे केलं आहे बघा, त्याप्रमाणे घ्या. पाण्याचा हात लावला असा तर चालते आणि मळून घ्या. आणि आपण रेग्युलर भजी कसं सोडतोय त्याप्रमाणे सोडून घ्या आणि चांगली खरपूस भाजून घ्या. भाजते पण लगेच आणि तेलही कमी लागते बघा ह्या भज्यांसाठी. बघा किती छान झाली होती, खूप छान चवीला झाली होती, एकदम टेस्टी. एकदा नक्की करून बघा ही रेसिपी. बघा चांगलं खरपूस भाजून घ्या आणि तळण्याची पण क्रिया लवकर फास्ट होते बघा. बघा चांगलं तळून घ्या. कसा वाटला माझा व्हिडिओ? आवडला असेल तर लाईक शेअर करत जावा की.